कणकवली नगरपंचायतची निवडणूक अर्ज छाननीनंतर आता रंगतदार होऊ लागली आहे. भाजपाकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे आणि त्यांचे सोळा नगरसेवक हे कमळ निशाणीवरती लढणार, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक हे सतरा नंबर वॉर्डमधून घड्याळ या निशाणीवरती लढतील हे आता स्पष्ट झालं आहे. पण शहर विकास आघाडीला मात्र निशाणी चिन्ह मिळवताना अडचणींचा सामना करावा लागणार आहे. नगराध्यक्षपदाच्या चार वैध झालेल्या नामनिर्देशनमध्ये लोकराज्य पार्टीचे गणेश राधाकृष्ण पारकर यांचा अर्ज सुद्धा समाविष्ट आहे. गणेश पारकर यांचा अर्ज वैध ठरणं, त्यांनी आपली उमेदवारी कायम ठेवणं हीच खरं म्हणजे शहर विकास आघाडीला डोकेदुखी ठरणार आहे. कशी? गणेश पारकर यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी अर्जातून भाजपाने केलेली खेळी ही शहर विकास आघाडीची खरं तर गोची ठरली आहे. पाहुयात याच मुद्द्याचं सविस्तर विश्लेषण straight line with Rajan Chavan या विशेष सेगमेंटमध्ये. कणकवली नगरपंचायतच्या अर्ज छाननीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी लोकराज्य पार्टीचे गणेश राधाकृष्ण पारकर, भाजपाचे समीर अनंत नलावडे, क्रांती मोर्चाच्या शहर विकास आघाडीचे संदेश भास्कर पारकर आणि संदेश पारकर यांचे डमी उमेदवार असलेले त्यांचे चिरंजीव सौरभ संदेश पारकर या चौघांचे अर्ज वैध ठरले आहेत. शुक्रवार एकवीस नोव्हेंबर रोजी नामनिर्देशन मागे घेता येतील. वरील चार वैध अर्जांपैकी सौरभ संदेश पारकर, जे संदेश पारकर यांचे डमी उमेदवार आहेत, ते आपली उमेदवारी अर्ज मागे घेतील हे निश्चित आहे. आणि त्यानंतर समीर नलावडे, संदेश पारकर आणि गणेश पारकर हे तीन उमेदवार नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी रिंगणात असतील. या तिन्ही उमेदवारांपैकी केवळ समीर नलावडे यांच्याकडेच राष्ट्रीय पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म आहे. त्यामुळे साहजिकच समीर नलावडे हे कमळ निशाणीवरती नगराध्यक्ष पदासाठी लढत देणार हे याआधीच स्पष्ट झाले आहे. आता राहिला प्रश्न संदेश पारकर आणि गणेश पारकर यांच्या निवडणूक निशाणी चिन्हाचा. संदेश पारकर यांनी क्रांती मोर्चाच्या वतीने शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी आपली उमेदवारी दाखल केली, तर गणेश पारकर यांनी लोकराज्य पार्टीच्या वतीने. त्यामुळे संदेश पारकर आणि गणेश पारकर या दोघांनाही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडनं अद्याप अधिकृत निशाणी चिन्ह मिळालेलं नाही. एकवीस नोव्हेंबर रोजी नामनिर्देशन मागे घेतल्यानंतर बुधवार सव्वीस नोव्हेंबर रोजी अधिकृतपणे निशाणी चिन्हाचं वाटप जे आहे त्या सर्व वैध असलेल्या उमेदवारांना केलं जाणार आहे.
साहजिकच गणेश पारकर आणि संदेश पारकर या दोघांनाही सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आपल्याला निशाणी चिन्ह मिळण्यासाठी वाट पाहावी लागेल हे एक झालं. दुसरं म्हणजे कणकवली नगर पंचायतच्या नगराध्यक्षपदासाठी रिंगणात असलेल्या संदेश पारकर अथवा गणेश पारकर यांना निवडणुकीसाठी निशाणी चिन्ह म्हणून कपबशी, नारळ किंवा जार, ज्याला आपण जग म्हणतो, या तिघांपैकी एक चिन्ह घ्यावं लागेल. समजा संदेश पारकर आणि गणेश पारकर या दोघांनीही एकाच निशाणी चिन्हावरती स्वतःसाठी जर दावा केला तर काय होईल हेही बघूया. जर दोन किंवा अधिक उमेदवारांनी एकाच निशाणीसाठी दावा केला तर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार चिठ्ठी काढून त्या निशाणी चिन्हाचं वाटप केलं जातं. म्हणजेच गणेश पारकर यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीमुळे संदेश पारकर यांना कपबशी, नारळ किंवा जार यापैकी कुठलं निशाणी चिन्ह मिळणार हे सव्वीस नोव्हेंबरपर्यंत स्पष्टच होऊ शकणार नाही. निशाणी चिन्हाची हीच अनिश्चितता संदेश पारकर आणि पर्यायानं शहर विकास आघाडीची डोकेदुखी ठरली आहे. गणेश पारकर हे कोण आहेत तर भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर अनंत नलावडे यांचे ते सख्खे मेवणे आहेत. एका अर्थानं त्यांचेच ते कार्यकर्ते सुद्धा आहेत. त्यामुळे कणकवली नगर पंचायतच्या निवडणुकीच्या बुद्धिबळाच्या पटलावर गणेश पारकर ह्या नावाचं प्यादं भाजपानंच संदेश पारकर यांची गोची करण्यासाठी उतरवलं आहे हे इथं उघड आहे. समजा जर गणेश पारकर यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी नसतीच तर काय झालं असतं? शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर आणि नगरसेवक पदाच्या सतराही उमेदवारांना त्यांना हवे असणाऱ्या निशाणी चिन्ह मिळवण्यात कुठलीच अडचण येणार नव्हती. मतदारांकडे डोअर टू डोअर जाऊन प्रचार करताना आपली निशाणी सांगून सुद्धा संदेश पारकर आणि शहर विकास आघाडीचे सतराही नगरसेवक आपला प्रचार करू शकले असते. मात्र आता सव्वीस नोव्हेंबरपर्यंत निशाणी चिन्ह वाटप होईपर्यंत संदेश पारकर किंवा शहर विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे सतराही उमेदवार मतदारांकडे आपल्या निशाणी चिन्हाचा उल्लेख करू शकत नाहीत. संदेश पारकर यांच्यासह शहर विकास आघाडीच्या सतराही नगरसेवकांना सव्वीस नोव्हेंबर रोजीच अधिकृत निशाणी चिन्हाचं वाटप होईल. त्यामुळे सध्या शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर आणि त्यांचे सतरा नगरसेवक शहरामध्ये आपल्या वॉर्डामध्ये मतदारांना प्रचार करतायत खरे, परंतु कुठली निशाणी हे ते सांगू शकत नाहीत. हीच खरं म्हणजे भाजपाने शहर विकास आघाडीच्या प्रचारामध्ये मारलेली चापर आहे असंच म्हणावं लागेल. दुसरीकडे कमळ निशाणी कन्फर्म असलेले भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्यांचे नगरसेवक पदाचे उमेदवार असलेले सोळा उमेदवारांनी आणि घड्याळ निशाणी पक्की असलेल्या अबिद नाईक यांनी मतदारांना वाटण्यासाठी आपली प्रसिद्धी पत्रकं निशाणीसह छापून डोअर टू डोअर वाटायला सुरुवात सुद्धा केली आहे. सुरुवात केली आहे नव्हे तर डोअर टू डोअर त्यांची प्रसिद्धी पत्रकं, आवाहन पत्रकं जी आहेत ती मतदारांपर्यंत सध्या पोहोचली सुद्धा आहेत.
सव्वीस नोव्हेंबर रोजी अधिकृत निशाणी चिन्ह वाटप झाल्यानंतर जाहीररित्या प्रचाराला फक्त तीस नोव्हेंबर पर्यंतच मुदत आहे. म्हणजे आपल्या निशाणी चिन्हासह शहर विकास आघाडीच्या संदेश पारकर आणि अन्य सतरा नगरसेवक पदाच्या उमेदवारांना जाहीर प्रचाराला मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी केवळ आणि केवळ चारच दिवस मिळतात. त्यानंतर दोन डिसेंबर रोजी प्रत्यक्ष मतदान होईल. सव्वीस नोव्हेंबर नंतर अवघ्या चार दिवसांमध्ये आपलं निशाणी चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना आपल्यासाठी मतदान करण्याचं आवाहन करणं हा अत्यंत हार्ड टास्क शहर विकास आघाडी समोर असणार आहे. आणि म्हणूनच गणेश पारकर हे प्यादं वापरून भाजपाने केलेली खेळी ही शहर विकास आघाडीची गोची ठरली आहे.